आस्था टाईम समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानावर आपल्या देशाची रचना दृढ आहे आज त्या संविधानाचेच रक्षण करण्यासाठी देशातील जनता एकजुटीने कार्य करत आहे आज दीक्षाभूमी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले यावेळी पत्रकारांशी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी संवाद साधला यावेळी ते म्हणाले की पंतप्रधान पदी निवड झाल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी संसदेच्या पहिल्या पायरीला वाकून अभिवादन केले आणि त्यानंतर संसदेची इमारत बदलून टाकली आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी जाहीरनामा प्रसिद्ध केला त्यामुळे देशभर लोकांना कळले आहे की संविधान बदलण्याचा कट चारशे पार मध्ये दिसतोय गावखेड्यातून इंडिया आघाडीला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे त्यामुळे विदर्भातील सर्व जागा आम्हाला मिळतील हा विश्वासही शेवटी जयंत पाटील यांनी बोलून दाखवला सविस्तरपणे जयंत पाटील काय म्हणाले ते आपण जाणून घेऊयात आज भारत बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे तुम्ही या ठिकाणी विभाजन करायला आलेले आहे काय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी आदर व्यक्त त्यांच्या कर्तृत्वाचा आणि या देशाला त्यांनी जे संविधान दिले जे आज आस्था गे लोकांनी टिकवलेले आहे त्याच्यासाठी त्यांच्या पुढं वंधन करण्यासाठी मी अनिल देशमुख साहेब आणि आमच्या पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी आलो आज देशाला संविधान देखील महत्वाचं आहे याचा पदोपदी लोकांना अनुभव यायला लागला आणि या संविधानाचं संरक्षण करण्यासाठी भारत एकवटायला लागलेला आहे याची प्रचिती अनेक ठिकाणी आम्हाला आणि संविधान निर्माण करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी आज मी राष्ट्रवादी काँग्रेस सुरेशचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आदरांजली व्यक्त आज धोक्यात आलाय असा आरोप बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने जाहीर पंतप्रधान म्हणून त्यांची निवड झाली त्यावेळी त्यांनी संसदेच्या इमारतीला पहिल्या पायरीला केलं आणि त्यानंतर इमारतच तसं आज संविधानाच्या दिवशी आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी आज घोषणापत्र ते जारी करत असतील त्यांच्या पक्षाचं तरी त्याचा अर्थ हाच आज आहे की देशभर आज लोकांना कळून आलेलं आहे की संविधान बदलण्याचा कट चारशे मध्ये दिसतोय आणि म्हणून दृष्टीने लोकांचा अधिक संभ्रम तयार करावा आणि लोकांना समजूत घालावी अशी पाळी आता आलेली आहे आणि म्हणून आजच्या दिवशी ते त्यांचा जाहीरनामा जाहीर करतात आज तिक्गत आहे कसं बघतोय पहिल्या टप्प्यातल्या विदर्भाचा प्रचंड प्रतिसाद इंडिया आघाडीला आहे असं दिसतंय आणि फार मोठ्या सभा साध्या खेडेगावातल्या सभांनाही प्रचंड अलोट गर्दी जमा होते आणि म्हणून विदर्भातल्या सर्वच्या सर्व जागा इंडिया एखादी सोडली तर इंडिया आघाडी विजयी होईल असं मला वाटतं सातत्याने जे महाविकास आघाडीचे नेते आहेत ते भाजपमध्ये येतील असे आरोप होत मागे तुमच्या संदर्भात याचा बोललं जातं आता धर्मराव बाबा आक्रम सातत्याने आरोप निर्माण करण्याचा प्रयत्न करण्याच्या पलीकडे आता हातात काही राहिलेलं नाही आणि त्यामुळं असे खोटे नाटे आरोप होत असतील असं मला वाटतं थँक्यू माडामध्ये सुशील कुमार शेंदे आणि धैर्यशील माने जे आहे एकत्र येणार आहे सुशील कुमार शेंदे शरद पवारांसोबत असणार आणि धैर्यशील माने पक्ष प्रवेश करणार आहे मी आता पुण्याला जाऊन अक्लूजला संध्याकाळी चार साडेचार वाजता जाणार आहे आणि विजय सिंह मोहिते पाटील यांच्या सर्व समर्थकांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश होणार आहे आणि त्याचा संध्याकाळी सोहळा होईल फार मोठं बळ आमच्या पक्षाला या निमित्तानं मिळतेच नाही तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात याचा परिणाम आपल्या सर्वांना दिसेल माळ्याचं समीकरण तर सकारात्मकच होत पवार साहेबांचा तो मतदारसंघ आहे पण आता अधिक ताकद होईल आणि शंभर टक्के यशाची खात्री आज आम्हाला त्या निमित्तानं होईल आमच्या नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या टाइम्स न्यूज चॅनलला Good.